गाडी चिकर माकली ना तर मी पुसून घेतोय मस्त की चकाचक करतो आणि निघतो घरी. हे प्रभू हे तर नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. तर काल तुम्हाला बोललेलो का आपण गाणगापूरशी तुळजापूरला जाऊ की नाही माहिती नाही, पण रात्री आम्ही तुळजापूरला आलो आणि डायरेक्ट झोपलो ना. आता चाललो दर्शनाला. सकाळी वाजला सात, कारण की लवकरच जाणार होतो पाच वाजता उठून, पण आता झोप झाली नव्हती तर सात वाजल्यान. तर चला आता जाऊया आपण दर्शनाला तुळजापूरला, आई भवानीचं दर्शन घेऊया जाऊन. मंदिराजवळ पोहोचलोत आपण. बघा सकाळ सकाळचा नजारा.
व्यवस्थित पकडा, या इकडे माझ्या पाठीमागे चला.
आता आम्ही चाललो डायरेक्ट गाभाऱ्यात, म्हणजे पूजा करायला. ते पंडित वगैरे भेटलं, आता इथनं डायरेक्ट जायचं आपण. कोण नाही.
वारी वारी जनार्दनाचे वारी हरी मारवा संकटी वारी. जय जय शाहतून ही विश्वदे दारकुनी जय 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 त्रिभुवने पाता जय सेना ही चाली पुन्हा बोले काय सारी वात करता हा पडलो प्रवाहित भक्ताला चला दे पावसून जाय. जय जय शाहतून ही विश्वदे दारकुनी जय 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 सनोदने प्रसन्निवाशा नुकाबाजून चले आशा अंबे तुझो हातून कोणतो आशा नरक निंदा लावून जय जय शाहतून ही विश्वदे दारकुनी जय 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 सनोदने प्रसन्निवाशा नुकाबाजून चले आशा अंबे तुझो हातून कोणतो आशा नरक निंदा लावून जय जय शाहतून ही विश्वदे दारकुनी जय सनोदने प्रसन्निवाशा आंबे तुझो हातून कोणतो आशा नरक निंदा लावून जय जय शाहतून ही विश्वदे दारकुनी जय जय ओम शरणे शिवे सर्व साधू घे शरण बोल भवानी.
देवीची वटी भरली, पूजा केली. आता मंदिराला एक अ, प्रदक्षिणा घालायची आहे, ती घालूया आपण.
थांबा थांबा, तेल कुठे?
हे बघ इथं समोर समोर इथंच कुठेतरी आहे. तुळजाभवानी माते की. हा बघा इथं दगड आहे तो, आणि तिथं लाईन बघा किती आहे. जे विश मागतो ना आपण, इच्छा पूर्ण होतं, त्याच्यासाठी लाईन बघा. आणि त्याच लाईनीला आम्ही पण लागतो होता.
नकार होकार तेजूने केला, तेजूचा हो म्हणजे झाला पूर्णपणे. बघितलं असेल तुम्ही, मस्त आला. काय प्रत्येकाची श्रद्धा आहे. आई माऊली. प्रदक्षिणा पण आपली पूर्ण झाली बघा. आता एक राऊंड झाला आपलं दे- मंदिराला, तर जाऊया आपण. आता मी नाश्ता वगैरे आणलाय पार्सलच, आणि बघता किती थकलो, दंप थकलो. एक तास आराम करतो आणि निघतंय. कमसे कम साडेतीनशे किलोमीटर तरी गाडी चालवायची आहे. मध्ये जेजुरी येत आहे, जर जेजुरीला जायची इच्छा म्हणजे टाईम नाही झाला तर नक्की जेजुरीला जाऊ पण, नाही तर डायरेक्ट घरी. प्रयत्न तर आज जेजुरीला जावायचं, बघूया जर झाला तर जाऊ जेजुरीला. गाडी चिकार मागली ना तर आम्ही पुसून घेतोय मस्त की चकाचक करतो आणि निघतो घरी. डायरेक्ट एक तर घरी, नाही तर मध्ये जेजुरी, नाहीतर कारल्याला जाऊ. सध्या गाडी आपण मस्त की चकाचक करतो. तेव्हा किती मागले. चला तर मित्रांनो, परतीचा प्रवास चालू झालेला आहे. एक तर घरी लोणावला कन्फ्युजच सगळं, लोणावला, कार्ला, जेजुरी, जसं जाऊ तसं तुम्ही कनेक्ट राहा व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत. तर आपल्या व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असा शेअर करा. कुठेही जाण्या अगोदर मोरया.
गणपती बाप्पा
टोटल एक तास झाला सीएनजी लाईन मध्ये राहून. इथं चिक्कार गर्दी असल्यामुळे लय टाइम गेला. एक तास आमचा इथंच गेला. एक तासानं आम्ही कमसे कम शंभर किलोमीटर किंवा नव्वद किलोमीटर तरी गाठलं असतं. चला तर सीएनजी भरल्यावर निघूया आपण कडेकडेने. चला तर सीएनजी वगैरे फुल केली मस्त की. आता फक्त गाडीच चालवा, दुसरा काही नाही. लास्ट पर्यंत गाडीच चालवा.
इथे गाणी चालू होती. याला रेडिओ असेल ना, मग रेडिओ आहे का?
चलो, हाय रेडिओ पण आहे. रेडिओ मॅप टाक आता डायरेक्ट मुंबई.
मॅप माझ्या फोनला लावते मॅप. हो, माझ्याला मॅप लावतोय.
हा इथं इथं. हे प्रभू, हे
काय रमन,
हे प्रभू, हे
काय रमन.
चिक्कार गाडी चालवली, म्हणजे दीडशे ते एकशे साठ सत्तर किलोमीटर गाडी चालवली आणि नंतर आलो आम्ही जेवाला हॉटेलला. जरासं जेवून घेतो, पोटपूजा करतो. अजून पण म्हणजे आम्हाला किती वाजता माहिती आहे घरा जावाला? कमसे कम दहा साडे दहा अकरा वाजतील. मग आपण काय करता माहिती आहे का नाही, जेवणानंतर जावायचा
कुठं?
तो हॉटेल आहे बघ थालीवाला.
तो आपण गेलो शिवशाही,
हा शिवसाई नाही, हा काहीतरी साई दरबार.
शिवदरबार, शाही दरबार जायचं जेवायला.
हा
आता इथून तिकडं
रात्री रात्र झाली तर
रात्री झाली तर मग जाऊ.
बस आहे ना तेवढे
संपल ना चौघांना,
चिकन चिकन खाऊन कंटाळा आलाय ना. अर्ध चिकन खायला, अर्ध चिकन
संपल ना आपल्याला.
त्या मच्छीची झाली वाटतं,
नाही भेटत. मटण चिकन
चालू गेली वाटतं.
भाजीची नाही आहे झाली.
वेस्ट आली वाजता. मच्छी हॉटेलला खातान का काय नाही मागवत माहिती आहे ना.
फ्रेश पण नसतं दुसऱ्या दिवशी, फ्रेश पण नसतं.
हा आणि आली फ्रेश मच्छी भेटच नाही का या.
आणि ते महाराष्ट्र
तर जेवून घेतो आता, मस्त जेवायला मागवलाय कडकडीत चिल्ली मस्तपैकी. इथं आम्ही माहिती आहे आमची चौ चौथी बिर्याणी इथं.
ग्रेव्ही टाक, बस बस.
का ग्रेव्ही ती
चिकनचा वास घेऊन उठणार.
मस्त आहे, मस्त आहे.
जेवायला बसले उठतं
क्रिस्पी पण आली बघा, मस्त. कोलंबी क्रिस्पी आहे, मस्त आहे, भारी लागतो ना.
आणि माकड दिले
गावरान.
मुर्ग मसलम
हे असं कसं करतात?
घी टाकलाय का याच्यात?
घीचा वास येतोय.
हम्म चला तर मुर्ग मसलम, मुर्ग मसलम, मुर्ग मसाला कसं लागतोय बघूया.
कांदा. जेवलो वगैरे मस्तपैकी कडकमध्ये आणि आता फक्त गाडी चालवा. तुम्ही खिडकी कशा वगैरे तेजू बंद कर. कसं क्लायमेट दिसतंय बघ, एकदम असं वाटतं की पाऊस पडेल. एक नंबर. काय करते क्लायमेटशी, फक्त गाडी चालवायची आहे.
हे बघ.
हे मॅपच्या त्या बघायचा आणि गाडी चालवायची, मॅपच्या त्या बघायचा ना गाडी चालवायची.
मॅपच बघा, पुढे बघा.
<laughs>
जोडपा गेला.
चलो. हे प्रभू, हे अर्जा. <laughs> चलो,
बापा का परा.
आता जस्ट घरी पोचलोय, म्हणजे गावान पोचलोय, अजून घरावर नाही गेलो मी. आणि जाम मस्त वाटला, जाम सुखाचा प्रवास झाला मस्त. काय थकवा नव्हता, काय नव्हता. फक्त काय झाला, येता वेळी तुळजा म्हणजे तुळजापूरशी येता वेळी चारशे किलोमीटर काहीतरी रनिंग होती, चारशे साडेतीनशे किलोमीटर रनिंग होती. तर जेजुरीला आम्हाला जावायला भेटला नाही, कारण की भरपूर असा टाईम झाला पुण्यातच. जाम म्हणजे चिकार ट्रॉफिक होते. म्हणजे वाजलं बघा आता किती, अकरा वाजलं. आणि टोटल मिनी किती, अकराशे अकराशे ना, हे बघा अकराशे पंधरा अकराशे पंधरा किलोमीटर चालवली गाडी. काय तेवढा वाटला नाही, मस्त वाटला. ट्रॅव्हलिंग पण भरपूर झाली आणि खर्च काय तेवढा बघायला गेलं तर काय मी कॅल्क्युलेट नाही केला, पण परवडलं सी एन जीमध्ये आम्हाला. आम्हाला वाटला नव्हता का एवढा खर्च होईल, पण मस्त वाटलं. आणि दर्शन पण एक नंबर झाले सगळीकडे. तर तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा काय नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन आणायचा प्रयत्न करेन, काहीतरी नवीन करेन. असं कंटेंट असतात डोक्यात, पण व्हिडिओ काढणारा कोण भेटत नाही चांगला माणूस, मित्र वगैरे सर्व सगळं कोणाला मित्रांना बोलवू शकत नाही काही ये म्हणून, कारण की प्रत्येकजण कामात असतात. तर आम्ही नवरा बायको तेजू आणि मी प्रयत्न करतो व्हिडिओ काढायचा आणि असतात प्रयत्न चालूच आहेत. तर आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.